नमस्कार मंडळी, जय शिवराय. आज 19/2/2025 म्हणजेच शिवजयंतीचा दिवस होता आणि हा ब्लॉग बनवायचा असा काही प्लॅन नव्हता, पण आमच्या कंपनीमध्ये RR प्लास्ट एक्स्ट्रुजन्समध्ये आज आम्ही शिवजयंती खूप थाटात साजरी केली. खरं तर शिवजयंती साजरी करायची कोणती लिमिट नसते, सर्वजण वेगवेगळ्या प्रकारे ती साजरी करतात. तर आम्ही सुद्धा आज शिवजयंती RR प्लास्ट एक्स्ट्रुजन्समध्ये खूप आनंदाने उत्साहाने साजरी केली आणि त्याच्या फुटेज ज्या सर्व होत्या, ब्लॉग वगैरे काही बनवलेला नाही आहे, बट तिथली जी एक्साइटमेंट होती, तिथला जे उत्साह होता सर्वांचा, तो या सगळ्या फुटेजमध्ये आम्ही शो करायचा प्रयत्न केलेला आहे. सो I hope तुम्हाला हा ब्लॉग नक्की आवडेल. जास्त काही बोलत नाही, डायरेक्टली भेटूयात आपण कंपनीमध्येच. सो कीप वॉचिंग गाईज, आणि जर का ब्लॉग आवडला तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुढील कार्यक्रमासाठी सुरुवात करायची. या ठिकाणी शिवगर्जना देण्यासाठी माननीय विजय भागले साहेब उपस्थित झालेले आहेत.
सर्वांनी टाळ्याच्या गडगडाट
टाळ्या वाजवा सर्वांनी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
दीप
chatrapati shivaji maharaj की
जय भवानी.
जय शिवाजी.
पहिल्या छत्रपतीच्या रूपाने अनमोल रत्न प्रदान करणाऱ्या जिजाऊ मासाहेबांना वंदन, स्मरण व त्रिवार मानाचा मुजरा करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त उपस्थित सर्व मान्यवरांचे तसेच शिवभक्तांचे स्वागत.
शिवभक्तांचे.
छत्रपती शिवराय म्हणजे राजासारखे मन असलेल्या रयतेच्या राजांचं, म्हणजे सळसळत्या रक्तात वाहणारा अखंड शौर्याचा स्रोत शिवबा, रयतेचे राजे, जाणता राजा हे शब्द आज 350 वर्षानंतरही कानी पडतात, ऊर अभिमानाने फुलून येतो आणि ते स्मरण चढल्याशिवाय राहत नाही. अशा एका झंझावाती वादळाची व रयतेच्या कल्याणकारी राजाची जयंती साजरी करतोय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय, जय शिवाजी.
प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे माझा राजा शिवछत्रपती.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी.
शिवरायाची शपथ, आवाज मर्दासारखा मर्दाने निघला पाहिजे. बोला तर मग, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी,
जय शिवाजी. सन्माननीय उपस्थित मान्यवर गुरुजन आणि माझ्या शिवप्रेमी भक्तांनो, आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यासाठी येथे एकत्रित आलो आहोत. हा केवळ एक उत्सव नाही.
अष्टावधान जागृत अष्टप्रधान दैष्टिष्ट न्यायालंकार मंडित सशस्त्र शास्त्र परांगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा नाहीये आवाज आता घ्या, माऊली किल्ल्यावरती पोहोचला पाहिजे. चला तर मग, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.
जय भवानी, जय भवानी. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
आमचं तुमचं नातं काय? आवाज नाही आला. आमचं तुमचं नातं काय? प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलाबंधंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. हर हर महादेव आवाज गुंजला, मुघलांच्या कपाळावरती घाम फुटला. हर हर महादेव आवाज गुंजला, मुघलांच्या कपाळावरती घाम फुटला. मराठ्यांच्या धडकल्या नंग्या तलवारी, मुघल पलती माघारी. शिवबा शिवबा जर अजून तुम्ही काही काळ जगला असता तर या मुघलांनी देखील कपाळावरती भगवाच लावला असता, भगवाच लावला असता, भगवाच लावला असता. काय होता महाराष्ट्राचा इतिहास? या पाच सुलतानी सत्ता, या पाच सुलतानी सत्ता महाराष्ट्रावर थया थया नाचत होत्या. मंदिराच्या मंदिरे लुटली जात होती. पोटची पोट तर सोडाच, पण धान्यांच्या बियांना आणि गवताच्या पात्यांनाही उगवायची भीती वाटायची. गवताच्या पात्यांनाही उगवायची भीती वाटायची. वासुदेवाची भूपाळी, वासुदेव आला रे वासुदेव आला, वासुदेव आला रे वासुदेव आला. सकाळच्या पहारी हरिराम म्हणा, सकाळच्या पहारी हरिराम म्हणा. फाल्गुन मासे तृतीया शके 1551 साली मासाहेब जिजाऊंच्या पोटी एक शिवरत्न जन्माला आलं. आणि मग महाराष्ट्रातली जनता म्हणायला लागली कि किसी के पेट में से पाप पैदा हुआ था तो किसी के पेट में से सांप पैदा हुआ था, तो किसी के पेट में से बाप पैदा हुआ था, पर जिजाऊ ऐसी माँ थी यारो जिसके पेट में से बापों का बाप शिवाजी पैदा हुआ था. शिवाजी पैदा हुआ. आले किती गेले किती उडून गेले भराडा, आले किती गेले किती उडून गेले भराडा. संपला नाही कधी, संपणारही नाही कधी माझ्या शिवबाचा दराडा, माझ्या शिवबाचा दराडा, माझ्या शिवबाचा दराडा. मी एक मावळा सांगतो, मी एक मावळा सांगतो की मावळा कसा होता. मी एक मावळा सांगतो की मावळा कसा होता. जो 65 किलोची तलवार चालवतो तो येसाजी, जो 2000 सैनिकांशी एकटा लढतो तो बाजी, जो हात तुटला तरी लढत राहतो तो तानाजी, जो शत्रूच्या घरात घुसून त्यांच्यावर वार करतो तो धनाजी, जो शत्रूच्या घरात घुसून त्यांना उल्लू बनवून त्यांच्यावर जासूसी करतो तो बहिर्जी, जो वाघाशी लढून त्याला फाडून टाकतो तो छत्रपती संभाजी. आणि या सर्वांना एकत्र मिळून तो हिंदवी स्वराज्य निर्माण करतो. तेव्हा जय छत्रपती शिवाजी, जय छत्रपती शिवाजी मुजरा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, त्याच्या भक्तीला जोड नाही, त्याच्या शक्तीला तोड नाही. जो अथांग सागरा समान, जे छत्र म्हणजे आभाळा समान, उगवता सूर्याची शान, मराठी मानवाचा धगधगता स्वाभिमान, आणि काळीज सह्याद्री, ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवालयात जिथं पहिलं स्थान, मराठ्यांचा भगवा, मराठ्यांचा भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, दयेचा वसंत आहे. पिंकी I love you. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला. याचंच दुःख होतं या मावळ्याला, याचाच दुःख होतं या मावळ्याला. तुम्ही म्हणता राज पुन्हा जन्माला आल्या, अरे कशासाठी? आमच्या काळामध्ये आया बहिणीची आबरू लुटली तर त्याचा हातपाय तोडून त्याचा चौरंग केला जायचा. पण आजची परिस्थिती गंभीर आहे, पण आजची परिस्थिती गंभीर आहे. मी एक मला सांगतो, म्हणून मी एक मला सांगतो, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
Rudra very good.
Thank you.
Chhatrapati Shivaji Maharaj की
जय जय शिवाजी.
गिरजी खरी किरटा परी लहरी भगवा ध्वजा. जय शिवराय. उगवला तारा तिमिररा गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिररा गरजा शिवाजी राजा.
उगवला तारा तिमिररा गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिररा गरजा शिवाजी राजा.
गिरजी किरडा परी हरी भगवा ध्वजा. गिरजी करी किरडा परी हरी भगवा ध्वजा.
उगवला तारा तिमिररा गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिररा गरजा शिवाजी राजा.
मराठा मर्द होऊन तू छाटल शत्रूच्या भुजा, त्यानं छाटल शत्रूच्या भुजा.
उगवला तारा तिमिररा गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिररा गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिररा गरजा शिवाजी राजा.
शिवाजी राजा गौलकारा मोठे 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 ते सरदार, त्याने किती केले ठार. मोठे मोठे ते सरदार, त्याने किती केले ठार. जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार, जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार. मोठे मोठे ते सरदार, त्याने किती केले ठार. मोठे मोठे ते सरदार, त्याने किती केले ठार. जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार, कशी भुसाची आहे मार माझ्या शिवबाची तलवार. जय भवानी बोलून उचलले ते हत्यार,
शिवरायाची तलवार,
मोठे मोठे ते सरदार गेले ठार, मोठे मोठे ते सरदार गेले ठार. जेव्हा निघाली
शिवरायाची तलवार, जेव्हा निघाली मर्दानी शिवरायाची तलवार, जेव्हा निघाली मर्दानी
शिवरायाची तलवार. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम.
पाडला अफजल खान काय त्यान सिंहाला पाडला. करीतो वंदन, करीतो वंदन, करीतो वंदन मी कुलदैवताला, वीर शिवबा संभाजी राजाला. करीतो वंदन मी कुलदैवताला, वीर शिवबा राजाला
करीतो वंदन मी कुलदैवताला, वीर शुभा संभाजी राजाला. करीतो वंदन मी कुलदैवताला, वीर शुभा संभाजी राजाला.
हो हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, लढले मावले राष्ट्राचं सोनं केलं, लढले मावले राष्ट्राचं सोनं केलं, लढले
मावले राष्ट्राचं सोनं केलं.
हो हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, लढले मावले राष्ट्राचं सोनं केलं. करीतो वंदन, करीतो वंदन, करीतो वंदन मी कुलदैवताला,
वीर शुभा संभाजी राजाला. करीतो वंदन मी कुलदैवताला, वीर शुभा संभाजी राजाला. करीतो वंदन मी कुलदैवताला, वीर शुभा संभाजी राजाला.
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना वाना, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी धरिल्या एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी, तुझ्यासाठी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी,
तुझ्यासाठी राहिले उपवासी, तुझ्यासाठी धरली एकादशी, तुझ्यासाठी राहिलो उपवासी.
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना.
सर्वांनी टाळ्यांचा कडकडाट कौतुक करायचं आहे. मी आपल्याला आज लाभलेले शिवाजी महाराज यांच्या भूमिकेत त्यांचं कौतुक करण्यासाठी शेखर पाटील साहेब मंचावर उपस्थित आहेत. सगळ्यांनी टाळ्यांचा गडगडाट त्यांचं स्वागत करायचं आहे.
टाळ्यांवरती कुठलाही जीएसटी टॅक्स लागत नाही, त्याच्यामुळे कंजूसी नको, टाळ्या झाल्याच पाहिजे. आजच्या दिवशी 5 मिनिटासाठी तरी टाळ्या पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो! छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो!
हर हर.
तर मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा कंटेंट आवडला असेल. मी तर खूप एन्जॉय केलं तिथे आम्ही असताना, खूप मजा आली आणि सर्वांनी रिस्पेक्टफुली जो महाराजांचा रिस्पेक्ट आहे तो आहेच, तो सोबत घेऊन ती जी एक उत्साह असतो आपल्या जो मराठी कल्चरचा, तो सर्व आम्ही एकत्रित ठेवून खूप सुंदर अशा प्रकारे हा जो कार्यक्रम आहे तो केला गेला. आणि जर का ब्लॉग आवडला असेल, जर का आम्ही जी जयंती साजरी केली ही तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना समजू दे की इंडस्ट्रियल एरियांमध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या वर्क प्लेसमध्ये सुद्धा आपले जे कार्यक्रम आहेत किंवा आपला जो इतिहास आहे तो लोकांसमोर आणू शकता आणि अशा प्रकारे आनंद घेऊ शकताय. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही पूर्ण ब्लॉग बघितल्याबद्दल. आपले बाकीचे ब्लॉगसुद्धा असेच पाहत राहा आणि चॅनलला सपोर्ट करा, जेणेकरून आम्ही असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणत राहू. सो टेक केअर गाईज, काळजी घ्या. धन्यवाद. टाटा, bye bye.